अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील कडीत गावातील एक सात वर्ष वय असलेल्या मुलाला आपल्या माणुसकीची गरज आहे. आधीच वडिलांचं छत्र हरवलं आहे. आई आणि आजी काबाड कष्ट करून आयुष्याच्या गाडा ओढत आहेत. चुलते आधीच अपघातात अपंग झाले आहेत. कसलाही आधार नाही. मुलाच्या दोन्ही किडनी खराब आहेत. कृपया आपल्या मदतीची गरज आहे. एक रुपयापासून आपण कितीही मदत करू शकता. एक जीव वाचवायचा आहे. अजून त्याने नीट जगही बघितलं नाही. कृपया मदत करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार भगवतीपूर येथील मारुती मंदिरात यथाशक्ती वि- पूजन व ज जन्मोत्सव सोहळा, आरती, सामुदायिक श्रीराम रक्षा, मारुती स्तोत्र, हनुमान वडनावल स्तोत्र, हनुमान चालीसा पठण, महाप्रसादाचं वाटप करून फटाक्यांच्या आतिषबाजीत निघालेली मिरवणूक अशा जल्लोषपूर्ण वातावरणात हनुमान जयंती साजरी करण्यात आलेली आहे. सूर्योदयाच्या वेळी येथील मारुती मंदिरात पारंपरिक पद्धतीने यथोचित पूजा व आरती करण्यात आली. त्यानंतर जन्मोत्सव समितीच्या वतीने गावात दीड हजार बुंदीचे पाकिटे प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सायंकाळी मारुती मंदिरासमोरून पंचमुखी हनुमानाच्या जिवंत देखाव्यांसह मिरवणुकीस प्रारंभ झाला. ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे, लोणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, भगवतीपूरचे सरपंच दत्तात्रय राजभोज, उपसरपंच प्रकाश खर्डे, ज्ञानेश्वर खर्डे, कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे विश्वस्त विजय निबे, बापूसाहेब देवकर, श्रीकांत खर्डे, नागपूर पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे कार्यकारी सदस्य ऋषिकेश खांदे, अनिल हिरानंदानी, गोरक्षनाथ खर्डे, श्याम गोसावी, कोल्हार ओम शांती केंद्राच्या स्वाती बहनजी, पल्लवी धनवटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून मिरवणुकीचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. मिरवणुकीदरम्यान गावातील वंदे मातरम चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कुंकुलोळ कॉम्प्लेक्स, स्वर्गीय माधवराव खर्डे चौक, महादेव मंदिरासमोर श्रीरामपूर येथील ग्रुपकडून पंचमुखी हनुमानाचं सवाद्य जिवंत सादरीकरण झालंय. मिरवणुकीमध्ये छोट्या छोट्या लहान मुलांना डोक्यावर फेटे बांधण्यात आले. यात महिला, पुरुष, तरुण वर्ग, भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाला. कोल्हार भगवतीपूर येथील हनुमान मंदिरात गेल्या अठरा वर्षापासून दर शनिवारी संध्याकाळी साडेसात ते आठ वाजेपर्यंत विजय डेंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र व श्रीराम रक्षा स्तोत्र पठण केलं जातं. आतापर्यंत या उपक्रमाचे सातशे सत्याऐंशी आठवडे झाले. या उपक्रमाची प्रेरणा घेऊन त्र्याऐंशी गावांमध्ये हनुमान चालीसा व श्रीराम रक्षा स्तोत्र पठणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. याकरिता दहा हजार पुस्तके वाटण्यात आलेली आहे. दरम्यान हनुमान जन्मोत्सव समितीच्या वतीने कोची येथील गोशाळेला रिक्षा भरून हिरवा चारा देण्यात आलेला आहे. या कार्यक्रम यशस्वीतेकरिता हनुमान जन्मोत्सव समितीचे विजय डेंगळे, विकी पाटोळे, विकी डंक, ऋषभ कोळपकर, सौरभ कुंभकर्ण, पवन ताराणी, गगन रांका, सागर पाटील, जय जोशी, लोकेश गुगळे, भरत जगधने, अरुण बोर्डे, प्रवीण चव्हाण, श्यामल डेंगळे, सारिका चव्हाण, सुवर्णा गुगळे, रेश्मा डेंगळे, आर्या डेंगळे, तन्वी चव्हाण आदी प्रयत्नशील होते. यावेळी लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक Devram Wanve, police head constable Dinkar Chavan, police head constable Kalyan Kale, police head constable Balkrishna Varpe, police Naik Ganesh Adhangale, home guard यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. एसआरबी न्यूजसाठी गणेश सोमवंशी, कोल्हार भगवतीपूर.
रंगदेवता नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर हनुमान जन्मोत्सव समिती तसेच स्नेहमाला डान्स अकॅडमी श्रीरामपूर सानंद सादर करीत आहोत पंचमुखी हनुमान जिवंत देखावा. त्रेतायुगामध्ये सीतेच्या अपहरणानंतर रावण राक्षस प्रभू श्रीरामचंद्र यांच्यात भीषण युद्ध झाले आणि त्या युद्धामध्ये रावणाचे अनेक वीर राक्षस मारले गेले व रावणाचा पुत्र मेघनाथ म्हणजेच इंद्रजित याचाही वध झाला. रावणाला या गोष्टीचे खूप दुःख झाले व तो शोक करू लागला.
मी स्वप्नातही कधी विचार केला नव्हता की माझा मुलगा इंद्रजित, ज्याने या इंद्रालाही हरवले होते, त्याला त्याला एका सामान्य मनुष्याकडून मरण यावे.
यावर राक्षस मई त्याला म्हणाला,
महाराज, युद्धामध्ये वीरगती प्राप्त झालेल्या लोकांबद्दल शोक व्यक्त करण्यापेक्षा प्रतिशोध घेतला पाहिजे आपण. अश्रू ढाळण्यापेक्षा युद्धास तयार व्हायला पाहिजे. पाताळ लोकातील आपले भाऊ अहिरावण यांची मदत घ्या तुम्ही.
राक्षस मईचं म्हणणं ऐकल्यानंतर रावण पाताळ लोकात अहिरावणाची भेट घ्यायला निघाला व त्याने घडलेली सर्व घटना अहिरावणास सांगितली. त्यावर अहिरावण म्हणाला,
भ्राताश्री, तुम्ही अजिबात चिंता करू नका. राम व लक्ष्मणाला मी पाताळ लोकात बंदी बनवून आणतो आणि त्यांचा माता कामाक्षीला बळी देतो.
असे बोलून अहिरावण पृथ्वी तलाच्या दिशेने निघतो. राम लक्ष्मणाच्या पर्णकुटीजवळ आल्यानंतर अहिरावणाला दिसते की हनुमान त्यांचे रक्षण करत बसलेला आहे. राम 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 म्हणून तो भूगर्भाच्या मार्गाने पर्णकुटीच्या आत जातो. तेथे त्याला राम व लक्ष्मण गाढ झोपेत असलेले दिसतात. ते दोघेही झोपेत असतानाच त्यांना मंत्राने मूर्छित करून अहिरावण पाताळ लोकात घेऊन येतो.
हनुमानाला ही घटना कळताच त्यांना या गोष्टीचे खूप दुःख होते व ते समुद्र मार्गाने राम लक्ष्मणाचा शोध घ्यायला पाताळ लोकात राम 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 राम. अहिरावणाच्या गुफेबाहेर हनुमानाला मकरध्वज दिसतो. हनुमान मकरध्वजाला आतमध्ये जाण्यास विनंती करतात, परंतु मकरध्वज त्यांना विरोध करतो आणि त्या दोघांमध्ये युद्ध सुरू होते. हा सर्व प्रकार मकरध्वजाची आई बघते व मकरध्वजाला म्हणते,
अरे, हे तू काय करतोय? हे हनुमान आहेत, तुझे पिताश्री. यांच्या घामातूनच तुझा जन्म झाला आहे.
मकरध्वजाला खूप वाईट वाटते. तो हनुमानाची माफी मागतो, त्यांना नमस्कार करतो व आतमध्ये जाण्यास अनुमती देतो. आतमध्ये गेल्यानंतर माता कामाक्षीचे दर्शन हनुमानाला होते. हनुमान माता कामाक्षीला नमस्कार करतात व घडलेला सर्व प्रकार समजून सांगतात. त्यावर माता कामाक्षी म्हणते,
जर तुला अहिरावणाचा वध करायचा असेल तर पाची दिशेला जे पाच दिवे पेटवलेले आहे ते तुला एकाच वेळी विझवावे लागतील, तरच अहिरावणाचा मृत्यू होईल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.